हे बाप जय देव.
देवराज देवेंद्र,
हे वैकुंठीच्या नारायणा नमो नमः.
नमो.
सत्यलोकी विरंची, कैलासी शिवशंभू भोलेनाथ, ही पर्वणी सारी देवतांची चालली.
आपल्याला भेटायला, या महासागराला भेटायला.
ही सारी देवतांची पर्वणी या महासागराला भेटायला, देवतांची पर्वणी महासागराला भेटण्यासाठी तेव्हाच येते जेव्हा महासागरात एक भली मोठी लाट उसळते. झालं तरी का?
पण बाबा, मला आपण सांगा, जगाचं न्यायालय हे आहे.
नाही याला कारण
नक्की.
वादी आणि प्रतिवादी याचा विचार करताना मला सांगा, एखादी गोष्ट लिहिल्याच्या नंतर ती कोणता येते?
मुळीच नाही.
होय ना?
हा हाच वाद आहे आणि ती खोडण्याची अपेक्षा
हाच वाद आहे. हा, पण तो वाद घालणारा उर्फाच्या डोक्याचा आहे.
काय म्हणतात?
हो,
म्हणजे तुमच्याला हा भाग निभावला नाही म्हणून हा इथं न्याय दरबारी विश्वांच्या आहे.
खूप केला.
तो असा वाढला नाही, पण असा पंख पसरतोय, स्वतःचा आकार विस्तीर्ण करतोय. या वेळाची सेना
अरे स्वतःच काय ते वाढव, दुसऱ्याचं काय काय वाढलं काय काय कमी झालं ते कमी कर. तो नंदी तिकडे फिरतोय तुझा.
तो आपलं कार्य करेल.
आता बोलू नकोस.
हे नारायणा,
माझा देवा शांत शीतल सोज्वळ मनानं निर्मळ यांच्यासारखे नाही.
गोड बोले आहे, गोड बोले.
देवा प्रणाम.
मनात असलेली प्रत्येक सदिच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद.
देवा तुझा आल्या आल्या बराच गौरव केला, बराच गौरव केला.
आम्ही गौरवास्पद आहोत.
आता प्रकरणाला शिरकाव करू, गौरव झाला शिरकाव करू, काही हरकत नाही.
करा ना.
देवा माझ्या पुढे आलेले देव उगाच आले नाही. राजा सोमेश्वराला तिनं प्रेम केलं, ती पद्मावती, ती मिळविण्याचा अट्टास होता. पण बापाकडे जातात नकार आला, नकार आल्याचं वाईट नाही, पण नेमका नकार अचानक का आला हे कारण अजून स्पष्ट होत नाही. यांना साऱ्यांना विचारून पाहिलं तर यांनी उत्तरं दिली, ती ढोबळ उत्तरं दिली.
देवा
त्यामुळे मला ती मान्य नाही.
देवा, लग्न जुळविताना बापच योग्य अयोग्य याचा विचार करतो, नवरा करत नाही. सांगा त्याला.
तुम्ही सत्य लोक सोडलात, त्यामुळे आता तुम्ही काही बोलू नका.
नाही नाही, मी देवाला सांगतो.
जे खरं तुम्ही करायला हवं होतं ते मला करावं लागतं, कारण तुम्ही आता जागा धरली.
होय हो,
तुझी रागा लागली, त्यामुळे आता बोलू नका.
हो,
पुढे जर हे चालवायचं असेल तर निघून पळायला.
तू पळणाराच्या मागं पळत राहा.
देवा सांग, माझा मित्र सोमेश्वर यानं जे काही चालविलं आणि त्याच्यासाठी या घुबडेश्वरानं जो काही अट्टाहास देवतांपाशी धरला तो देवा चुकीचा आहे का?
हे घुबडेश्वर, प्रश्न निर्माण या वैकुंठधामी केलास, पण तुझ्याबद्दल आमच्या मनी जरा आता संशय वाटू लागला.
संशय मनात ठेवू नको, शंकेसारखा दुसरा शत्रू नाही असं तुम्हीच सांगता.
कारण आहे त्याला. नक्की तू या वैकुंठधामी देवतांसमवेत आलास, देवतांच्या मागवून इथपर्यंत आलास. हा नेमका प्रस्ताव घेऊन लग्नाचा आलाच कुणाच्या, मित्राचा की काकाचा?
वा,
नाही, मी असं म्हणायला कारण आहे,
अपेक्षेप्रमाणे काहीतरी विचारलं.
मी असं म्हणायला कारण आहे, ब्रह्मदेवांचे पुत्र मरीची आणि मरीचींचे पुत्र विश्रवा, मरीचींचे पुत्र कश्यप, या कश्यपांपासून तुमची निर्मिती झाली. आणि दुसऱ्या बाजूला जर का विचार केला असेल तर ब्रह्मदेवांचे पुत्र अत्री आणि यांचा पुत्र सोम, म्हणजे सोमा नात्यानं तुझा काका झाला. आणि म्हणून मी तुला विचारलं, काकाच्या लग्नाचा प्रस्ताव आणलास की मित्राच्या?
देवा, नाती गोती उभी करतोय. पहिल्यांदा मला तुमच्या देवतातले काही काही घटक बोलून गेले, तुम्ही नात्या गोत्याचं काही बोलू नका. असू दे, पण देवा
याचीच ना होतं आमचं, याची ना.
तू विचारतोयस मी काकासाठी आलो की मित्रासाठी आलो?
हा,
मी आलोय तो मित्रासाठी आलो.
मित्रासाठी.
कारण काकाचं लग्न जुळविणं हे पुतण्याला काही गरज नाही, काका आपलं पाहून घेऊ शकला असता. पण काकाच्या नात्यापेक्षा, रक्तांच्या नात्यापेक्षा मानलेली नाती सर्वश्रेष्ठ असतात असं तुम्ही देवाला सांगतो आम्ही नाही.
नक्की, अगदी सत्य आहे, अगदी सत्य आहे.
मग मित्रत्वाचा हात हाती दिल्यानंतर त्या मित्रप्रेमासाठी झटणं, त्यासाठी नात्यागोत्याचा विचारच करायला हवा का?
मित्रत्वासाठी झटलास आणि देवतांवर स्वारी केली, पण ज्या राजकर्त्यांनी स्वतःची कन्या राजा सोमेश्वराला देण्यासाठी धडधडीत नकार दिला, मग जर का बापाचाच नकार असेल तर तू आणि मी झटून उपयोग का?
देवा, नकार असण्याबद्दल माझा दुमत नाही. आधी प्रेम झालं म्हणूनच ही धडपड चालू आहे. मग प्रेम झाल्यानंतर नकार येतो, मग कारण कळायला हवं आणि ते कारण कळल्याशिवाय या विश्वात सोमेश्वर दुसऱ्या लग्नाचा विचार करू शकणार नाही.
मग घुबडेश्वर, कारण काय असेल हे राजकर्ते राजा निर्माल्यांच्याच मनात असेल.
मग तेच सांगतोय ना, राजा निर्माल्य कुठं शोधण्याची गरज नाही, यांच्याकडे त्यांच्याकडे.
यांनी आणून ठेवलेले आहे. तेव्हा बोलवा, राजे निर्माल्यांना समोर आणा, पद्मावतीला समोर घ्या, माझ्या समोर कारण करू द्या, मी इथून निघूनपणे जाईल.
हे घुबडेश्वर, राजा निर्माल्य आणि पद्मावती देवतांचे आश्रित आहे आणि तू म्हणतोयस की तुला कारण हवंय आणि ते कारण तुला आम्ही स्पष्ट करून द्यावं. मग मी तुला तर असं म्हणेन, तुझा मित्र म्हणजे राजा सोमेश्वर हा आयत्या पिठावर रेगोटे ओढणार आहे आणि म्हणून कदाचित म्हणून राजा निर्माल्यानी आपली कन्या देण्यासाठी नकार.
काय देवा, हा स्पष्ट करून सांग.
एकच
आयत्या पीठावर बोललास, मानवाला मानवाची उक्ती देतोय, सांग.
हा याला कारण आहे, ज्या ठिकाणी राजकर्त्यानं म्हणजे सोमेश्वरानं हस्तिनापूर निर्माण केलं, हे हस्तिनापूर निर्माण करताना या अगोदर बरीच युग अगोदर त्या ठिकाणी अविनाश नावाचं राज्य होतं. ओंकार नावाचा राजकर्ता राज्य करत होता. सत्यवती नावाची त्याची पत्नी होती. 24 पुत्र होते. 18 आणि 7 उबंगले गेले. त्यात वाद झाला. कौटुंबिक वादामुळे राज्याचा विनाश झाला आणि जे धन लुप्त या भूमीत झालं त्या धनापासूनच तुझ्या मित्रानं हस्तिनापूर निर्माण केलं.
नक्की खरं. पुढे
मग म्हणूनच मी म्हणतोय, ज्या राजकर्त्याच्या ओंकारनं जो धनसंचय केला होता त्या धनसंचयावर त्यानं राज्य निर्माण केलं, म्हणून कदाचित त्यांना द्यायची नसेल.
देवा, बोलून विचार करतोय की विचार करून बोलतोय?
विचार करून बोलतोय.
मला वाटत नाही. कारण सांगतो. म्हणून तू जर म्हणत असशील दुसऱ्याच्या धनावर राज्य उभं केलं म्हणून तो आयत्या पीठावर रेगोटे ओढतोय, होय ना? मग देवा, ओंकार राजाचं धन अविनाश नगरात लुप्त झालं होतं, हे माझ्या मित्राला कसं काय कळलं?
तुझ्या मित्राला जो संकेत झाला,
संकेत म्हणजे नेमका कसला?
स्वप्नभास झाला, स्वप्न देवता दर्शवितात, दोष देवतांचा नाही.
स्वप्न कोण दर्शवितात? मग दोष कोणाचा? मी हलक्या हातानं सोडतो,
स्वप्न नक्कीच मी सुद्धा गुंता हलक्या हातानं सोडविणार, अडचण मी सुद्धा तुला निर्माण करू देणार सुद्धा नाही.
मी अडचण निर्माण करत नाही. बोल, पुढे बोल.
होय, देवता स्वप्नभास दर्शवितात, पण मनुष्याला विचार करण्याची क्षमता दिली आहे. चांगला मार्ग काय, वाईट मार्ग काय, या प्रत्येक गोष्टीचा विचार करून मानव चालू शकतो.
हा
आता पडलेलं प्रत्येक स्वप्न सत्य असतं का?
हो देवा, जाऊ दे.
स्वप्न तुम्ही देवतांनी दिलात म्हणून मी तुम्हाला दोष देणार नाही. तुम्ही आयत्या पिठावर रेघोटे ओढणारा म्हणालात म्हणूनही दोष देणार नाही. आता मला तुम्हीच सांगा, माझ्या मित्रांना ते धन मिळवून कुणाचं वाईट केलं?
कुणाचंच नाही.
मग त्याचं वाईट तुम्ही का करता?
स्वतःच तर बरं केलं.
स्वतःच एकट्याचं बरं केलं की आणि कुणाचं केलं?
सुरुवात आपल्यापासून या जनतेची केली.
आपल्यापासून केल्यानंतर पुढे काय केलं?
राज्य निर्माण केलं.
राज्य निर्माण करून काय केलं?
राज्य निर्माण करून वस्ती निर्माण केली.
वस्ती निर्माण करून काय केलं?
अनेक मांडलिक राजकर्ते बनवले.
मग मांडलिक राज्य जमीत असताना त्यांना कुणावर अत्याचार केला?
कुणावरही नाही.
मग त्याच्यावर अत्याचार का?
कोण करतय?
तुम्ही देव करता, आरोप आहे माझा.
कसा कसा
कारण त्यानं पहिल्यांदा स्वतःचा विचार केला नाही. जे धन मिळालं त्या धनाच्या बळावर राज्य निर्माण केलं.
नक्कीच.
राज्यात मनुष्य वस्ती येऊ लागली. मनुष्य वस्तीला एकत्रित घेऊन त्या मनुष्यांना केवळ न्यायदान करून, त्यांचा शास्ता बनून, त्यांच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या संगोपनासाठी एक राजा म्हणून झटला. राजा म्हणून जीवन जगत असताना अनेकांचे गृहस्थाश्रम मार्गाला लावले. म्हणजे अनेकांची लग्न करून दिली, अनेकांचे संसार थाटून दिले, अनेकांना मुलाबाळं झाली, त्या मुलाबाळांचे संसार सुरू झाले, त्यांना नातवंड झाली, ती राजानं पाहिली. मग मला सांग, राजानं एवढं सगळं जर काय विश्वासाठी केलं, मग राजानं स्वतःच्या लग्नासाठी का झटू नये?
घुबडेश्वर, तू म्हणतोय राज्य निर्माण केलं, गृहवस्ती निर्माण केली, त्यांची लग्न करून दिली, त्यांना पुत्र झाले, त्यांची लग्न केली, त्यांची नातवंड पाहिली. इतरांची लग्न करता करता एवढे दिवस तुझा मित्र होता कुठे?
योगायोग तुमच्यासारखं नाही. बघितली की तिच्यावर नजर टाकली. पुराव्यानिशी बोलतो.
नक्की.
ते तुमच्या मोहिनी रूपावर भुलले. भस्मासूर कुठे गेले? भस्मासूर तुमचा, तुम्हीच निर्माण करता, तुम्हीच वरदान देता आणि तुमच्याच मागे लागतो. मग हे येतात, मोहिनीचं रूप घेतात. तुम्ही तो मेल्यानंतर सुटका झाली हे विचार करणं सोडून या मोहिनीच्या मागे लागतात. ही मोहिनी तुम्हाला भुलवते आणि नंतर पुढे पुढे उत्पत्ती सुरू होते. उलटा प्रकार घडतो. एकदा तुम्ही मोहिनी होता, हे तुमच्यावर भुलतात, यांना ताबा राहत नाही, यांचं वीर्यपतन होतं. वीर्यपतन होतं, ते जाऊन नरकात पडतो. त्यामुळे नरकात दैत्य जन्माला येतो. पुढे जातात, घाम टाकतात, सोल पडला, सोला दैत्य जन्माला येतो. काय हो, तुम्ही तुमची लग्न अशी कशी जुळवता? हा, दिसली नजर की टाकता आणि उत्पत्ती करून मोकळे होता. मग माझ्या मित्रानं सदाचारानं, शिष्टाचारानं, साऱ्या संस्कारानं लग्न.
करण्याचं ठरविलं, तुम्ही का अटकाव करता?
देवतांच्या मर्मावर बोट ठेवत सहज बोलून गेला, सहज बोलून गेला.
मर्मावर नाही, खरं आहे. मी खोटं बोललो, मी खोटं बोललो. उदाहरण दिलं, उदाहरण दिलं, मनाला लावून जाऊ नको.
सोमेश्वर
तू देव आहे, तू देव आहे. मी आल्यानंतर गौरव केला.
नक्की देव कोणतीही गोष्ट मनाला लावून घेणार नाही.
मग बोल.
तू बोलत राहा, आम्ही ऐकण्यासाठी सक्षम आहोत.
हो, मग ते सांगितलं ना, तू म्हणालास.
तू म्हणालास की आमचं वीर्यस्खलन झालं आणि म्हणून तू आज हे भाष्य केलं.
हो, खरं आहे की खोटं आहे?
मग मला सांग, हे खरंच आहे रे, हे खरंच आहे.
मग भाषा खरं आहे ना, मी खोटं कधी बोलत नाही.
मग मी सुद्धा खोटं बोलत नाही.
हा, काय ते?
मग मला सांग, मी माझं वीर्यस्खलन झालं ते तू कथित केलं, मग तुझा जो जन्म झाला तो कसा झाला?
हा, हो, हा. माझा जन्म झाला तोही वीर्यापासून, उत्पत्तीचं साधनच ते. तर देवा, मला फक्त एवढाच सांग, तुझ्या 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 मर्मावर बोट ठेवलं म्हणून तू माझ्या जन्मापर्यंत पोचतोय.
मग मला सांग, उत्पत्तीचा
आता सांग, मी तुझ्याकडे आलो होतो मला जन्म दे म्हणून सांगायला.
तू माझ्या
नाही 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 नाही, उत्तर दे आधी मला. मी तुझ्याकडे आलो होतो मला जन्म दे म्हणून सांगायला.
मग घुबडा देवी ही देवतांची भक्ती करत होती.
हा, मग भक्ती केली, त्याचा फळ दिला का उपकार केला?
मग भक्ती केली त्याचा जर का फळ दिला तर ज्या तुझ्या मातेनं भक्ती केली त्याच्यामुळे तुझा जन्म झाला.
हो,
मग जर का आम्ही तुझ्यावर उपकार केले, मग ते उपकार
माझ्यावर नाही, माझ्या आईवर म्हणा. आणि ते का केलं, ते का केलं, ते का केलं?
प्रत्येक प्रत्येक पुत्र आपल्या आईचा स्वाभिमानासाठी झटत असतो.
तर तुम्हाला या विश्वाची चिंता होती, होय ना? होय ना? मग विश्वाची जर चिंता तुम्हाला होती तर विश्वाच्या कल्याणासाठी, कुशदीपाच्या उद्धारासाठी तुम्ही केवळ घुबडा देवीला विश्रवांकरवी संतती दिलात.
प्रत्येक
मग घुबडा देवीला संतती देऊन तुम्ही घुबडा देवीचं कल्याण केलात की विश्वाचं कल्याण केलात?
मग ज्या ठिकाणी तू वास्तव्य करतोय त्या स्थळाचा मी कल्याण केलं, उत्कर्ष केला. नव्हेच तर तुझ्या मातेनं जी भक्ती केली त्या भक्तीचा मी फळ सुद्धा दिलं. मग असं असताना तो आदर्श किंवा ते केलेले उपकार नेत्रासमोर न ठेवता, अरे काल सकाळी ज्याचं मित्रत्वाशी नातं जडलं त्या मित्रासाठी साऱ्या देवतांना पळता भुई करून सोडिलं. मग ज्या देवतांनी तुला जन्म दिला त्या देवतांना विसरला.
म्हणजे देव हो, तुमचं असं काय देवता शास्त्रविधान आहे? साधारण किती वर्ष मैत्री झाल्यानंतर त्यावर उपकार करावे?
मी काय म्हणालो तुला, मित्रत्वाच्या नात्यासाठी देवतांपर्यंत स्वारी करून आलं.
काल सकाळचा बोललास, आत्ता कुठे मैत्री झालेला बोललास. म्हणजे देव हो, मी माझ्या मित्रासाठी झटलो म्हणून तुम्ही आमच्या मैत्रीवर बोट ठेवता आणि म्हणून मी तुम्हाला नकोसा झालोय, माझा मित्र नकोसा झाला.
मी तर आता असं म्हणतोय, किंवा मला असं वाटतंय, कारण तुझ्यावर कोणत्या तरी प्रकारचा दबाव आहे.
काय दबाव?
हा, याला कारण आहे, ज्या राजकर्त्याच्या सोमेश्वरानं तुझ्या राज्यावरून या स्वारी करण्यासाठी येत होता.
दबाव? हा,
अनेक तुझे वन्यजीव त्याच्या अस्त्रामुळे आणि त्याच्या शस्त्रामुळे त्यांना आघात होत होता, म्हणून तू त्याचा प्रतिकार केलास. मग त्या प्रतिकारात कुठेतरी तुझे पराक्रम कमी पडले असतील, नव्हे तर तू तुझ्या प्रजेला संरक्षण करण्यासाठी कुठेतरी असक्षम ठरला असशील, म्हणून त्याची बाजू घेऊन देवतांकडे आला असशील का?
मग देव माझ्या कुळावर माझ्या पक्षावर अन्याय होतो म्हणून मी त्याची बाजू धरली आणि माझ्यावर म्हणजे हा दबाव आहे. दबावाचं बोलतात, दबाव, माझ्यावर दबाव आहे. मग दोन मृत्यूलोकातले राजे एकमेकात भांडतायत आणि त्यामुळे इतरत्र राज्यातील प्रजेला हानी पोचते. मग हे घड्यापर्यंत तुमच्या देवांवर काय दबाव होता?
हे घडेपर्यंत देवतांवर काही दबाव नव्हता, काहीही दबाव नव्हता,
तुमच्यावर कुणाचा दबाव होता? मग तुम्ही जाऊन का हस्तक्षेप केला नाही की राजा सोमेश्वराला त्याचं उत्तर देऊन हे युद्ध का थांबविलं नाही?
कारण हा घरगुती वाद होता.
मग घरगुती वाद तुमचा आहे तर आमचा देखील घरगुती वाद आहे, तुम्ही मध्ये पडू नका.
तुमचा घरगुती वाद मित्राचा घराण्याचा वाद आहे तर मित्राकडे जाऊन मिटव.
आमच्या मित्राच्या घराण्याचा वाद आहे. मग मित्रत्वाचं नातं श्रेष्ठत्व नाही का?
मित्रत्वाचं नातं नक्की श्रेष्ठ आहे, पण ज्या अर्थी राजकर्त्याच्या निर्माल्यानं स्वतःची कन्या राजा सोमेश्वराला देण्यासाठी सक्त नकार दिला, त्या अर्थी या आता आम्ही तुला कोणताही पर्याय एकच सुचू शकतो, माघार जाऊ शकतो.
हो. तुम्ही आता पर्याय तुम्ही सुचवू नका, आम्हाला हवा तो पर्याय आम्ही मिळवणार. पद्मावती आम्हाला नकोच, पण प्रश्नाचं उत्तर मिळाल्याशिवाय मागे जाणार.
मग ह्या प्रश्नाचं उत्तर देण्याची वेळ नव्हे आणि या वेळेसाठी तुला ते मिळणार नाही.
विसरलो. देव तुम्हा जीवनाची विसरलो जगाच्या देव तुम्हा जीवनाची मनाची शांती मोहिते मनाची शांती मोहिते मनाला हृदयात लावे लावे कळा हृदयात लावे. आहा काय चुकले हे अनाथाच्या नाथा, काय चुकले हे अनाथाच्या नाथा, हृदयात लावे. या.